कोल्हापूर ऐतिहासिक, सांस्कृतिक, क्रीडा या क्षेत्रासह कलासृष्टीचा पाया जिथे भक्कम झाला त्या कोल्हापूरनं कलानगरी म्हणून ओळख मिळवली. याच शहरात असणारं महान कलाकारांच्या नावानं ओळखलं जाणारं हे नाट्यगृह अर्थात संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह. अनेक कलाकारांनी येथील रंगमंचावर आपली कला सादर केली. अनेकांना नाट्यसृष्टी दमदार पदार्पण करण्याचे बळ या वास्तूनं दिलं. 1990 याच दिवशी मराठी रंगभूमीवरील एक सुप्रसिद्ध गायक नट केशवराव भोसले यांचा जन्म कोल्हापुरात झाला. केशवरावांना बालपणापासूनच संगीताची आवड होती. त्यांना स्वदेह हितचिंतक नाटक मंडळीत काम करण्याची संधी मिळाली. तिथे त्यांनी अनेक नाटकांमध्ये काम केलं आणि आपली गायकी आणि अभिनयाची प्रतिभा दाखवली. कोल्हापूर म्हणजे कलेचं माहेरघर आणि कुस्ती पंढरी या दोन्हीचा सुरेख संगम म्हणजे कोल्हापुरातील खासबाग मैदान आणि हे पॅलेस थिएटर. कोल्हापुरातील पॅलेस थिएटरचे नाव बदलून त्यांच्या स्मरणार्थ 1957 साली केशवराव भोसले नाट्यगृह असं ठेवण्यात आलं आहे. अर्थात संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह एका बाजूला मैदानावर कुस्तीच्या आखाड्यात जगप्रसिद्ध मल्ल्यांचा घुमणारा शड्डू आणि दुसऱ्या बाजूला नाट्यसंगीत एकांकिका यांच्या प्रयोगांना प्रेक्षकांना खिळवून ठेवणारं नाट्यगृह. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी या ऐतिहासिक वास्तू आहेत. कोल्हापुरातील कलाकारांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून राजर्षी शाहू महाराजांनी खासबाग मैदान आणि पॅलेस थिएटर कुस्ती शौकीनांसाठी बांधलं. या मैदानाचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे याच मैदानात जाण्यासाठी असणाऱ्या प्रवेशद्वाराच्या बाजूस आहे एक नाट्यगृह. कोल्हापुरातील कलाकारांच्या कलेस राजाश्रय देऊन नाट्यगृह बांधण्यात आलं. जीवबा कृष्णाजी चव्हाण या ओव्हरसिअरकडून आपल्या कल्पनेप्रमाणे शाहू महाराजांनी नाट्यगृहाची तंत्रशुद्ध आराखडा तयार करून बाळकृष्ण गणेश पंडित यांना नाट्यगृह बांधण्याचं काम दिलं. नाट्यगृहाच्या बांधकामाला 9 ऑक्टोबर 1913ला सुरुवात झाली आणि काम पूर्ण झालं ते 14 ऑक्टोबर 1915 या दिवशी. पॅलेस थिएटरचं उद्घाटन त्यावेळेस कोल्हापूर संस्थेचे युवराज श्रीमंत छत्रपती राजाराम महाराज यांच्या हस्ते झालं होतं. या नाट्यगृहाच्या रंगमंचाखाली एक खोल खड्डा आणि लहान विहीर असल्याचे सांगितलं जातं. रंगमंचाखाली असणारी विहीर ही कलाकारांचा आवाज सभागृहात सर्वांपर्यंत पोचावा यासाठी असल्याचं सांगितलं जातं. या नाट्यगृहाचे काय दुर्दैव म्हणावं. नुकताच याचं नूतनीकरण करण्यात आलं होतं. कोट्यावधी रुपयांचा निधीही त्यासाठी खर्च करण्यात आला होता. परंतु प्रशासनाला कोल्हापुरातील ऐतिहासिक वास्तूंचा हा अनमोल ठेवा जपता आला नाही का?
गुरुवारची रात्र नाट्यसृष्टी आणि क्रीडाप्रेमी यांच्यासाठी काळ रात्र ठरली, कारण याचवेळी या नाट्यगृहाला भीषण आग लागून ऐतिहासिक वारसा या आगीच्या भक्ष्यस्थानी सापडला. हे विदारक दृश्य पाहून अनेक जण हळहळले. आग आटोक्यात आली खरी, पण डोळ्यासमोर होतं एक विदारक दृश्य. या ऐतिहासिक वास्तूच्या आगीपासून नुकसान झालेल्या ओबडधोबड अशा भिंती पुन्हा उभा करण्याचं काम चालू झालंय.
8 ऑगस्ट 2024 सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजेच केशवराव भोसले हे भक्ष्यस्थानी, आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं होतं, जे शाहू महाराजांच्या काळात बांधण्यात आलं आणि तिथे 700 ते 700पेक्षा जास्तही लोकं तिथं कुठलाही कार्यक्रम असू देत, नाटक असू दे, कोणताही रंगमंच इथं साजरं व्हायचं आणि 700च्या वर लोकं इथं बसायचेत. आणि त्याच आज केशवराव भोसलेची म्हणजे आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्यापासूनची काय परिस्थिती आहे, त्यानंतर त्याचं काम कसं केलं जातं आणि ते कशा पद्धतीनं चालू आहे, हे आज आपण इथं बघण्यासाठी आलेलो आहोत. तर 8 ऑगस्ट हा कोल्हापूरच्या विश्वातील काळा दिवस म्हणजेच 8 ऑगस्ट 2024ला केशवराव भोसलेला जी आग लागली तेव्हापासून हा रंगमंच सगळ्यांपासूनच लांब आहे. म्हणजे तुम्ही पण आता कलेमध्येच रंगमंचावर काम करताय, मग तुमच्या भावना याप्रती काय आहेत?
मुळात तुम्ही म्हटल्याप्रमाणे काळा दिवस कोल्हापूरचं कला वैभव टिकवण्यासाठी प्रत्येक रंगकर्मी, चित्रकर्मी, नाट्यकर्मी, नृत्यकर्मी आजवर झटत आलेला आहे. बघता बघता वर्ष गेलं, पण मी मागेही म्हटलो आणि आत्ताही म्हणतो की देह जळाला पण आत्मा जळत नाही आहे, कारण का आत्मा जिवंत आहे. आणि ही कोल्हापूरचं वैभव असणारं संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह ही भूमी आमच्या कलाकारांचं माहेरघर किंवा आमचं दुसरं घरच आहे. हे एक वर्ष आम्ही प्रयत्न करतो, सगळेच प्रयत्न करतात, प्रशासन पण खूप चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करतं आहे आणि आमच्या घरचा गृहप्रवेश लवकर व्हावा हीच एक कलाकार म्हणून, कारण का रंगमंच हे आमच्यासाठी सर्वस्व आहे आणि इथं काम करणारा प्रत्येकजण हा सन्मानाने मोठा आहे आणि ह्या मातीनंच खूप दिलेलं आहे. तर लवकरात लवकर हे सुरू व्हावं. मला असं वाटतं की एक वर्ष पूर्ण झालं आणि प्रशासनानं खूप चांगल्या पद्धतीनं आणि आमच्या रंगकर्मींच्या पाठपुराव्यामुळं हे व्यवस्थित होतं आहे. मला असं वाटतं की भले 6 महिने लागून देत, पण जसंच्या तसं सुटसुटीत कुठलीही त्रुटी न राहता ते व्हावं आणि पुन्हा दिमाखदारमध्ये कोल्हापूरची सांस्कृतिक चळवळ ह्या गोष्टीमुळे जी ठप्प झाली ती पूर्णपणे त्या ताकदीनं सुरू होईल असं मला वाटतं.
ह्यामध्ये मागचं जे केशवराव भोसले होतं आपलं पूर्वीचं, त्याच्यापेक्षा ह्यामध्ये काही बदल वगैरे करण्यात आलेले आहेत असं तुम्हाला काय माहिती आहे का?
निश्चित बदल केले आहेत, कारण का आमच्यातले रंगकर्मी त्याचे पाठपुरावा घेतात आणि रंगकर्मी नावाचा आमचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याच्यावर ते खूप चांगल्या पद्धतीनं इथं असणाऱ्या गोष्टी, कारण का प्रशासनाचं हे काम असल्यामुळे इथे बऱ्याच जणांना आत अलाउड नाही आहे, पण प्रतिनिधित्व म्हणून एक समिती आहे, काही स्वरूपात आमचे लोक तिथं वेळ देतात आणि बोलतात आणि ते आम्हाला अपडेट्स मिळतात. एवढंच आहे. जी लोक आहेत म्हणजे प्रसाद जगनदी असतील किंवा आनंद काळे असतील, रोहन घोरपडे, सुनील घोरपडे किंवा अन्य आमचे काही नृत्यकर्मी, नाट्यकर्मी, चित्रकर्मी इथं असतील, तर ते सगळ्या रंगकर्मीच्या भल्यासाठी ते इथं येतात आणि योग्य ते अपडेट घेतात आणि सगळ्यांचा समावेशक विचार केला जातो. हे फक्त नाट्यगृह नसून एक सांस्कृतिक केंद्र म्हणून कसं उभा राहता येईल ह्यासाठी प्रशासनाने पण ह्यात 100% योगदान दिलेलं आहे. अनेक नेत्यांचं ह्यात सहकार्य आहे, कारण का हे छान निधी आणलेला आहे आणि त्याचा योग्य वापर होतोय असं मला वाटतंय. आणि दिमाखात कोल्हापुरातलं, पश्चिम महाराष्ट्रातलं हे फार मोठं सांस्कृतिक केंद्र, नाट्यगृह म्हणून लोकांनी याच्याकडे बघावं आणि हे टिकवण्यासाठी आमच्यासारखे अनेक कलाकार दिवसरात्र झटतील. आणि लवकरात लवकर आज तुम्ही इथं मुलाखत घेताय आमची, उद्या आम्ही एखादा प्रयोग करेन आणि तेव्हा तुम्ही मुलाखत घ्याल, याचा आनंद सगळ्यात जास्त आम्हाला आणि तुम्हाला पण असेल.
तर आत्ता आपण आलेलो आहोत केशवराव भोसले इथं आणि तिथले व्यवस्थापक आज आपल्याबरोबर आहेत. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार. समीर महाबरे, व्यवस्थापक, केशवराव भोसले नाट्यगृह.
किती वर्ष झालं तुम्ही इथलं व्यवस्थापन करताय सर?
मी गेले 8 वर्षापासून इथं व्यवस्थापनाचं काम करतो.
आता मागच्या वर्षी जर आपण बघितलं तर 8 ऑगस्ट 2024ला केशवराव भोसलेला जे आग लागली, त्यानंतर तिथून या व्यवस्थापनाला म्हणजे तिथूनच या पूर्ण कामाला कशी सुरुवात झालेली आहे?
8 ऑगस्ट 2024 रोजी केशवराव भोसले नाट्यगृह हे ला जी आग लागली, प्रशासनानं तात्काळ पावलं उचलली. महाराष्ट्र शासनानं हे नाट्यगृह कलाप्रेमींसाठी तात्काळ उपलब्ध करून देण्यासाठी 25 कोटी रुपये फंड उपलब्ध करून दिला. त्यावेळचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे स्वतः इथं उपस्थित राहून त्यांनी या नाट्यगृहासाठी निधी उपलब्ध करून दिला. महानगरपालिकेनं इलेक्शन लागण्याच्या आधी टेंडर प्रक्रिया तात्काळ राबवून लोकांना नाट्यगृह लवकरात लवकर कसं उपलब्ध करून देता येईल यासाठी प्रयत्न केले. 4 टप्प्यामध्ये याचं आता नूतनीकरण होणार आहे. पहिल्याच टप्प्याचं काम अंतिम संपत आलेलंच आहे. दुसऱ्या टप्प्याचंही काम चालू आहे. तिसऱ्या टप्प्याची टेंडर प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्यामुळं महानगरपालिका लवकरात लवकर कसं कलाप्रेमींना हे नाट्यगृह उपलब्ध करून देता येईल यासाठी निश्चितच प्रयत्नशील आहे.
बरं. हे करत असताना पूर्ण एक वर्षामध्ये तुम्हाला काही अडथळे वगैरे आलेले आहेत का, म्हणजे व्यवस्थापन करताना?
व्यवस्थापन करताना कोणतीही तशी अडचण आली नाही. टेंडर प्रक्रिया म्हणा, हेरिटेज कमिटी म्हणा, रंगकर्मी म्हणा, या सगळ्यांचं आम्हाला राजकीय दृष्ट्या
साथ मिळालेली आहे.
आमदार, खासदार असतील, या सगळ्यांची साथ मिळालेली आहे. त्यामुळं अशी कोणती अडचण आली नाही.
आता एकूणच तुमचं इथलं काम काय आहे सर?
पूर्वी आम्ही नाटकांसाठी येणारे लोक, नागरिक, सभांसाठी मागणाऱ्या किंवा गाण्यांच्या कार्यक्रमासाठी जे लोक यायचे त्या संस्थांना, कलाकारांना आम्ही नाट्यगृह उपलब्ध करून देण्याचं काम करत होतो. त्यांच्या तारखा निश्चित करणे आणि त्यांचे भाडे भरून त्यांना रीतसर कार्यक्रमासाठी नाट्यगृह उपलब्ध करून देणे हे आमचं काम होतं.
म्हणजे एकूणच इथलं व्यवस्थापन तुमच्याकडे होतं.
हो हो.
आपलं जुनं जे केशवराव भोसले होतं आणि आत्ताचं जे केशवराव भोसले आहे, ज्या म्हणजे आता आग लागल्यानंतर इथं काय आणखीन बदल वगैरे होणार आहेत का? म्हणजे काय ज्या त्रुटी होत्या त्या पूर्ण भरून निघणार आहेत का?
पूर्वी काम करत असताना कलाकारांना येणाऱ्या ज्या अडचणी होत्या आणि एकंदरीत नाट्यगृहाच्या ज्या समस्या होत्या त्या ह्या नवीन नाट्यगृह करताना जेवढ्यात जेवढ्या सॉल्व करता येतील किंवा चांगल्या सुविधा कलाकारांना देता येतील या संदर्भात आम्ही निश्चित महापालिका प्रयत्न करणार आहे. यामध्ये आम्ही आता मेकअप रूम, त्यांचे ग्रीन रूमची साईज आहे ती मोठी केलेली आहे. त्यामध्ये स्वच्छतागृह वेगवेगळे ठेवलेले आहेत, VIPसाठी वेगळी रूम ठेवलेली आहे. पूर्वी कॅन्टीन नव्हती, तर कॅन्टीनची नव्या बिल्डिंगमध्ये आम्ही सोय करतो आहे. त्याशिवाय तिकीटघर अत्याधुनिक करतो आहे. त्याचबरोबर नाट्यगृहांच्या चांगल्या चेअर्स असाव्यात, AC असावी, साऊंड सिस्टीम चांगली असावी, यासाठी महापालिका प्रयत्न करते.
नमस्कार सर, TV next मराठीमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी विशाल पाटील.
विशाल पाटील, ओके. ह्या इथल्या सगळं कामाची जबाबदारी तुमच्याकडे आहे, म्हणजे नेमकं काम तुम्ही इथं काय करताय?
मी ॲक्च्युली लक्ष्मी हेरिकॉन प्रायव्हेट लिमिटेड जी कंपनी आहे, जिच्याकडे पहिल्या टप्प्यातील रिस्टोरेशनचं काम आहे, त्या कंपनीकडून मी प्रोजेक्ट इंजिनियर म्हणून मी इथं काम करत आहे. त्यामध्ये आमचं वरील छताचं काम असेल, स्टेजवरील छताचं काम असेल, हॉलच्या वरील छताचं काम असेल आणि फॅब्रिकेशन स्ट्रक्चर असेल, स्टील स्ट्रक्चर असेल, त्यावरचं सगळे एक्झिक्युशन आम्ही हे करतो.
करता. बरं.
सुपरविजन.
मग आता जे मागच्या वर्षी जी घटना घडली त्यामध्ये सगळं लाकडाचं साहित्य होतं ते सगळं जळालेलं आहे. मग ह्या वेळेला तुम्ही काम करताना परत एकदा लाकूडच वापरणार आहे का?
नाही, जेणेकरून कसं आता आधी जे स्ट्रक्चर होतं, जे आधीचे ट्रस्ट जे होते ते लाकडी ह्याच्यामध्ये वस्तूमध्ये होते. पण आताचे जे मॉडिफिकेशन, त्याची बिल्ड क्वालिटी पण चांगली राहावी यासाठी KMCकडून आणि वरील अधिकाऱ्यांच्याकडून सुद्धा हे सूचना देण्यात आली की आपण ज्याची बिल्ड क्वालिटी जितकी चांगली करता येईल तेवढी चांगली करू. त्यामुळे आम्ही फॅब्रिकेशन स्ट्रक्चर च्या डिझाईन करून त्याप्रमाणे ते आम्ही बसवून घेतलेले आहेत स्टील स्ट्रक्चर्स.
बरं, म्हणजे असं काही रासायनिक द्रव्य वगैरे तुम्ही लाकडांसाठी काय वापरणार वगैरे आहेत का?
म्हणजे आता छताच्या कामासाठी वरील हॉलो साऊंडसाठी आपल्याला ह्या वरच्या ज्या प्लँक बसलेल्या आहेत त्याची गरज भासते. त्यामुळे त्याच्यावरती आपण बेटुमनचा लेअर मारलेला आहे, जेणेकरून ते वॉटरप्रूफिंगसाठी बेटर असतं, जेणेकरून पावसामध्ये लिकेज होत नाही. आणि त्याच्यावरती मेम्ब्रेन शीट आपण मारलेली आहे, जिथं हे तुम्हाला दाखवण्यात येतील.
हं.
ज्या मेम्ब्रेन शीट आहेत ते आम्ही मारलेले आहेत. त्याच्यावरती परत आपण जे कौलं आहेत वगैरे ते बसवणार आहेत आणि कोरुगेटेड शीट ह्या गोष्टींचा आपण वापर केलेला आहे, जेणेकरून पावसामध्ये सुद्धा आपल्याला कुठं अडथळा येता कामा नये, काय वर्षानुवर्षे हे काम चालू राहील, आपल्याला कार्यक्रम सादर करता येतील अशा प्रकारे.
हं, हं, हं. हं, हं, हं. अशा प्रकारे. मग आता तुम्ही म्हटलाच, की तुम्ही हे सगळं वापरणार तर आहेत. पण हे काम किती वेळेत आणि कोणत्या टप्प्यात पूर्ण करायचं आहे याचा काही कालावधी?
साधारणतः ह्या कामाचे 3 टप्प्यामध्ये विभागणी झालेली आहे.
हं.
पहिल्या टप्प्याचे काम हे आमच्याकडे आहे, लक्ष्मी हेरिकॉन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडे दिलेले आहे.
हं.
त्यामध्ये आम्हाला सांगितल्याप्रमाणे व हॉलच्या छताचे काम व स्टेजकडील छताचे काम व आतील जे ट्रस आहेत, जे मागील बाजूस दिसत आहेत गर्डर्स, ते पण आहेत, त्याचं आम्ही काम पूर्ण केलेलं आहे.
हं. हं.
आता स्टेजच्या वरील छताचे काम आमचं पूर्ण झालेलं आहे संपूर्ण.
हं.
आता चालू असलेलं काम छताचे हॉलचे राहिलेले आहे, त्याचं आता पूर्णत्व येईल.
हं.
80% काम आमचं झालेलं आहे त्याचं.
झालेलं आहे. बरं. आता ह्या घटनेला तर 8 ऑगस्टला 1 वर्ष होत आहे. मग त्यावेळेला जे लोकं आले होती, म्हणजे ही सगळी घटना बघण्यासाठी, मग ह्या वर्षभरात पण ती लोकं इथं शहानिशा करण्यासाठी कुठले अधिकारी वगैरे आलेले आहेत का?
तसं सांगायला बघायला तर सगळ्यांचाच हे केशवराव भोसले नाट्यगृहाशी खूप जवळून संबंध आहे.
हं. हं.
प्रत्येक कोल्हापूरचं हे नाक आहे ॲक्च्युली, त्यामुळे प्रत्येकाने ह्या गोष्टींची संबंध जोडून रंगकर्मी असतील किंवा कोल्हापूर महानगरपालिकेचे अधिकारी असतील किंवा राजकारणातले काही मातबर नेते असतील, यांच्या वारंवार भेटी होत राहिले आहेत आणि त्यांनी त्या कामाचा आढावा घेऊन पाठपुरावा करण्याचे तसे आम्हाला आदेश पण दिलेले आहेत.
हं. हं. हं.
आणि त्या पद्धतीने चांगल्या सुविधा आणि चांगल्या पद्धतीचं मटेरियल वापरा हे पण आम्हाला सूचना त्या त्यावेळी केलेल्या आहेत सगळ्यांनी.
हं, हं, हं. केलेलं आहे. आता आपण बघितलं की केशवराव भोसलेची ज्या वेळेला घटना घडली त्यावेळेला तर हे सगळं पूर्ण आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं होतं. मग त्यानंतर ह्या जागेचं काही विस्तारीकरण वगैरे केलेलं आहे का? म्हणजे जागा वाढवण्यात वगैरे आलेली आहे का?
जागा वाढवण्याचा पूर्ण अधिकार हा कोल्हापूर महानगरपालिकेकडे आहे.
हं.
त्यामुळे आम्हाला त्यात हस्तक्षेप करणं किंवा आमचा त्यात जास्त करून अधिकार राहत नाही.
हं, हं, हं.
आम्हाला ज्या प्रकारे काम दिलेलं आहे त्या टेंडरप्रमाणेच आम्ही काम करत आहे.
हं, हं, हं. मग पूर्वीचे जे केशवराव भोसले आपण बघत होतो त्याच पद्धतीनं यावेळेला ते उभारलं जाणार का?
हो, त्याहूनही अधिक सुंदर कसं होईल असे आम्हाला आदेश दिलेले आहेत सर्वांच्याकडून.
हं.
वारंवार KMCकडून पण आम्हाला आदेश तसे दिलेले आहेत.
हं.
आणि कामाच्या बाबतीत देखील वेळोवेळी त्रुटी जिथं जाणवतील तिथं आम्हाला त्या सूचना करण्यात आल्या किंवा असं नाही असं करा, जेणेकरून आपलं जे स्टेज असेल किंवा आणि काय असेल ते आपण आणखी इम्प्रूव्ह करू शकतो ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये.
हं. हं, हं. आता आधीच्या केशवराव भोसलेमध्ये आणि आत्ताच्या केशवराव भोसले म्हणजे म्हणजे हे सगळं पूर्ण करत असताना तुम्ही कशावर जास्त लक्ष केंद्रित केलेलं आहे?
स्ट्रक्चरमध्ये जास्त फरक केलेला नाही, पण सरकारकडून असं सांगण्यात आले आणि अधिकाऱ्यांच्याकडून असंही सांगण्यात येतं की जेणेकरून इमर्जन्सीच्या वेळी जास्त लोकांना इजा पोचू नये, सगळी लोकं कशी सुखरूप बाहेर पडशील, इन केस अशी काही घटना घडू नये, पण झालीच तर त्या दृष्टिकोनाने पावले उचलूनच आम्हाला तशा सूचना दिलेल्या आहेत की थोड्याफार गोष्टीमध्ये चेंज करून लोकांना सुविधा आणि सेक्युरिटी कशी देता येईल ह्या दृष्टीने पावले टाका, अशा दृष्टी.
हं. हं. बरं. अजून तरी किती कालावधी लागेल तुमचं काम पूर्ण होण्यासाठी?
आमचं पहिल्या टप्प्यातील कामाला साधारणतः आम्हाला 1 महिन्याचा अजून वेळ लागेल थोडाफार.
वेळ लागेल. आणि पूर्ण अंतिम टप्प्यापर्यंत यायला तरी पूर्ण कालावधी किती जाऊ शकेल, काय सांगू शकाल?
अंतिम टप्प्यापर्यंत यायचं म्हटलं तर आता आमचं पहिल्या टप्प्यातील काम आता पूर्णत्वात आलेले आहे आणि तसंच आमच्या बरोबरच सायमल्टेनियसली दुसऱ्या टप्प्यातीलही काम सुरू आहे.
हं. हं.
त्यांचं देखील ह्या 2 ते 3 महिन्यामध्ये काम कंप्लीट होऊ शकतं आणि तिसऱ्या टप्प्यातील कामाचं अजून म्हणजे त्या अनाऊन्समेंट झालं नसल्यामुळे त्याच्यावरती काही बोलू शकत नाही.
हं. ओके.